मॉर्निंग सर्वांना रॉकीकडनं. हा इथं का बरं उभा आहे तुम्हाला माहिती आहे का? कारण आता आमचा ओम निघाला ड्युटीवरती. पप्पा त्याला चालले सोडायला. मग तो बघा कसा तिथं उभा आहे. त्याच्यामध्ये माझं छकुलं कसं गोड झोपलेलं आहे बघा. आणि हे बघा पप्पा, पप्पा चालले ओमला सोडायला. आता रॉकीला बांधून टाकलं. ही रॉकीची काठी आहे. रॉकी ऐकत नाही म्हणून मम्मी त्याला ह्याच काठीने झोडते चांगली. बघा आमचा ओम. ओम इकडे बघ, इकडे बघ, लवकर बघ ना. याला जायचं बाहेर, पण पप्पानी त्याला बांधून घातलेलं आहे. रॉकी, ए रॉकी, रॉकी. बघा आळशी. आणि हा आमचा हिरो, तो चालला ड्युटीवरती. Bye bye Om. Bye bye. का हे मी जाणार आहे का नाही ग? काय पोरे?
व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.